Hyperpigmentation, वांग, डार्क स्पॉट्स अशी याची बरीचशी नावं आहेत आणि बऱ्याचशा जणांना हा वांग, हायपर पिगमेंटेशन, डार्क स्पॉट्सचा प्रॉब्लेम असतो. तर मग ही समस्या मुळापासून कायमची कशी संपवायची ते आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्याचबरोबर त्याची कारणं कोणती कोणती आहेत, त्याला घरगुती उपाय कोणते आहेत, तुम्हाला डर्मॅटोलॉजिस्टकडे जायची गरज आहे की नाही, अशा तुमच्या सगळ्या शंकांची उत्तरं मी आज देणार आहे. बघा, सगळ्यात आधी तर आपण या हायपर पिगमेंटेशनची कारणं जाणून घेऊया. हायपर पिगमेंटेशन जास्त करून बऱ्याच जणांना चेहऱ्यावरच होतं, काही जणांना शरीरावर सुद्धा होतं. बघा, याची कारणं कोणती असू शकतात तर इंजुरी. बऱ्याचदा आपल्याला एखादी जखम होते त्यामुळे सुद्धा आपल्याला हायपर पिगमेंटेशन होऊ शकतं. जखम झालेल्या जागी आपल्याला काळा असा डाग दिसतो किंवा जर आपल्या चेहऱ्यावर ॲक्ने असतील, पिंपल्स असतील तर ते गेल्यानंतर त्या ठिकाणी डाग सोडून जातात आणि मग त्या डागांना नाहीसं व्हायला बराचसा वेळ लागतो. त्याचबरोबर काही स्त्रियांना एजिंगमुळे हा प्रॉब्लेम होतो. काहींच्या चेहऱ्यावर मोठे चट्टे सुद्धा येतात, तर काही जणांना स्मॉल स्मॉल डार्क स्पॉट्स पडतात ज्यांना फ्रेकल्स सुद्धा म्हणतात. अशा वेगवेगळ्या प्रकारचं हायपर पिगमेंटेशन असतं. मग यावर उपाय कोणते आहेत हे बघण्याआधी आपण बघूया की हायपर पिगमेंटेशन नेमकं होतं का, हे नेमकं असतं तरी काय. कारण ज्यावेळी आपल्याला प्रॉब्लेमचं मूळ माहिती असतं ना, आपल्याला कळतं ना की हा प्रॉब्लेम नेमका आहे काय, तेव्हा आपण त्याला चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो. बघा, आपल्या सगळ्यांच्या शरीरात मेलेनिन नावाचं एक तत्व असतं. ज्यांच्या शरीरात मेलेनिन जास्त असतं त्यांचा कलर थोडा डार्ककडे जातो आणि ज्यांच्या शरीरात मेलेनिनचं प्रमाण कमी असतं त्यांचा कलर हा लाईट शेडकडे जातो. मग आता समजा आपल्याला काहीतरी इंजुरी झाली, काहीतरी जखम झाली किंवा एखादी पिंपल आली आणि ती पिंपल आपण दाबून टाकली, तर त्या जखमेला ठीक करण्यासाठी आपलं शरीर तिथे काहीतरी सेल्स पाठवतात. त्यामधील एक म्हणजे मेलानोसाइट्स, ज्यांना आपण कलर प्रोड्युसिंग सेल्स असं म्हणतो. मग आपल्याला ज्या जागी लागलेलं असतं ना त्या ठिकाणी ते एक प्रोटेक्टिव्ह लेअर तयार करतात आणि त्या लेअरचा जो कलर असतो तोच डार्क असतो मुळात. आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की मला डाग पडला, मला चट्टा पडला, इथे काळं झालं, ते तेच असतं. मेलानोसाइट्स आपल्याला जी काही प्रोटेक्टिव्ह लेअर देतात ते तिथे कलर डिपॉझिट करतात, त्यामुळे आपल्याला तो एक डार्क स्पॉट दिसतो. जसं की लहानपणी पण बघा, आपण खेळताना पडायचो, आपल्याला खरचटायचं, त्यावेळी आपल्या गुडघ्याला सुद्धा अशी काळी लेअर यायची, ते तेच असतं. पण मग यात सुद्धा काही जे डार्क स्पॉट्स असतात ते लगेच नाहीसे होतात आणि काही जे असतात ते जातच नाही लवकर. तर बघा, या हायपर पिगमेंटेशनचे सुद्धा टाइप्स असतात, जसं की इपिडर्मल. इपिडर्मल जो असतो तो वरच्या लेअरवर असतो. आपल्या स्किनमध्ये लेयर्स असतात ना, त्याच्या वरच्या लेअरवर, आणि म्हणूनच त्याला काढून टाकणं, त्याला नाहीसं करणं हे फारसं कठीण नसतं, त्यामुळे तो कालांतराने लवकर जातो सुद्धा. आणि दुसरा म्हणजे डर्मल, जो त्वचेच्या डीपमध्ये असतो, म्हणजे अगदी खालच्या भागामध्ये पिगमेंटेशन झालेलं असतं आणि मग त्याला नाहीसं करणं थोडंसं कठीण असतं. मग यावर उपाय काय आहे? बघा, जर तुम्हाला डार्क स्पॉट्स असतील, हायपर पिगमेंटेशन झालं असेल तर लगेचच उद्यापासूनच तुमची स्किन केअर सुरू करा. मग यावर उपाय काय आहेत? Skin care.
बघा, जर तुम्हाला हायपर पिगमेंटेशन झालं असेल, डार्क स्पॉट्स असतील आणि तुम्ही स्किन केअर करत नसाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. लवकरात लवकर स्किन केअर सुरू करा. बघा, जर आपण आपल्या त्वचेची काळजीच घेतली नाही तर आपल्याला का हायपर पिगमेंटेशन होणार नाही, आपल्याला का त्वचेशी रिलेटेड प्रॉब्लेम्स होणार नाही? आपण आपल्या त्वचेची काळजी घेतलीच पाहिजे. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपण आपली त्वचा सुद्धा स्वच्छ ठेवली पाहिजे. जर तुम्ही स्किन केअर करत असाल तर उत्तमच आहे, नसाल करत तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. स्किन केअरसाठी सगळ्यात आधी तुम्हाला गरज असते एका फेस वॉशची, एका क्लिन्झरची, जो तुमचा फेस स्वच्छ करेल. फेस वॉश केल्यानंतर टोनर, सीरम, मॉइश्चरायझर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन. या पाच गोष्टी तुमच्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड करा. बघा, जेव्हा आपण बाहेर जातो, सूर्याची हार्श किरणं आपल्या चेहऱ्यावर पडतात, लगेचच आपल्या शरीरातील सेल्स मेलानोसाइट्स या मेलानिन प्रोड्यूस करतात आणि मग लगेचच आपल्याला टॅनिंग होते. आणि जर हे असं सतत चालू राहिलं, आपण आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्टच केलं नाही तर मग त्याचं रूपांतर हायपर पिगमेंटेशनमध्ये होतं. म्हणूनच प्रॉपर स्किन केअर करा, तुमच्या त्वचेला प्रोटेक्ट करा. बाहेर जाताना तुम्ही सनस्क्रीन तर वापराच, पण त्याचबरोबर स्कार्फ सुद्धा कॅरी करा. बघा, स्किन केअरमध्ये तुमचा फेस वॉश करून झाल्यानंतर, फेसला स्वच्छ करून झाल्यानंतर टोनर वापरा. टोनर आपल्या स्किनच्या पोर्सला टाईट करतं, आपल्या त्वचेचा पीएच मेंटेन करतं. टोनर म्हणून तुम्ही रोज वॉटर सुद्धा वापरू शकता. पण जर तुम्हाला हायपर पिगमेंटेशन असेल तर त्या रिलेटेड प्रोडक्ट्स काही दिवस तुमच्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड करा. जसं की bio:culeचं Ever Glow Radiance Toner, A H A plus vitamin C आहे, अल्फा हायड्रोक्सी ॲसिड जे वॉटर सोल्युबल असतं. यात lactic acid, tartaric acid, citric acid बरोबर व्हायटमिन सी आहे आणि याचा सोर्स आहे शुगर केन प्लस काकाडू प्लम, जे आपल्या स्किन सरफेसच्या डेड स्किन सेल्सला एक्सफोलिएट करतं, कोलॅजन प्रोडक्शनला स्टिम्युलेट करतं, आपल्या स्किनच्या ल्युमिनोसिटीला बूस्ट करतं. म्हणजे याच्या नियमित वापराने आपली स्किन ग्लो करायला लागते. याला तुम्ही सकाळी आणि रात्री दोघंही वेळी तुमच्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड करू शकता. याचं टेक्स्चर अगदी लाईट वेट आहे आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे हे सगळ्या स्किन टाईपला सूट होतं. टोनरचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर चार ते पाच मिनिटांनी तुम्हाला चेहऱ्यावर सीरम अप्लाय करायचं आहे आणि हायपर पिगमेंटेशनसाठी dark spots and hyper pigmentation control serum best आहे, कारण ते स्पेशल डार्क स्पॉट्स आणि हायपर पिगमेंटेशनसाठी आहे. यात arbutin, pythol plus vitamin C आहे आणि याचा सोर्स आहे बिअरबेरी प्लस बिडेन्स पिलोसा. अर्बट्यून हे मेलॅनिनच्या प्रोडक्शनला रिड्यूस करण्याचं काम करतं, ज्यामुळे आपले डार्क स्पॉट्स हळूहळू फेड होत जातात, आपला स्किन टोन इव्हन होतो. पायथॉनमुळे स्किन इलॅस्टिसिटी एन्हान्स होते आणि आपलं स्किन बॅरियर सुद्धा इम्प्रूव्ह होतं. आणि हे अगदी जेंटल क्लिन्झर आहे, याचं टेक्स्चर नॉन स्टिकी आहे, लावल्यानंतर आपल्याला हायड्रेटेड फील होतं. हे सिरम आपण दिवसा आणि रात्री झोपण्याआधी जेव्हा आपण स्किन केअर करतो तेव्हा वापरू शकतो. याच्या नियमित वापराने आपले डार्क स्पॉट्स नक्की फेड होतात.
आणि जर तुम्ही याचे प्रोडक्ट्स रीड कराल तर ते अगदी नॅचरल आहेत. आणि मित्रांनो, हे दोघंही प्रोडक्ट्स अल्कोहोल फ्री आहेत, सल्फेट फ्री आहेत, पॅराबेन फ्री आहेत, सिलिकॉन फ्री आहेत, मिनरल ऑइल फ्री आहेत. आणि यात जे अर्बट्यून आहे ते आपल्या मेलेनिन प्रोडक्शनला रिड्यूस करतं, कमी करतं, म्हणजे आपण दिवसासुद्धा याला लावू शकतो. म्हणजे यामुळे आपल्याला यू व्ही रेजपासून सुद्धा प्रोटेक्शन मिळतं. तर अशा पद्धतीने प्रॉपर स्किन केअर करून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सनस्क्रीन वापरून आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करून आपण आपल्या हायपर पिगमेंटेशनला दूर करू शकतो. आणि जर आपल्याला हायपर पिगमेंटेशन नसेल तर हायपर पिगमेंटेशनपासून आपण दूर राहू शकतो. आणि हे जे आपण बाहेरून प्रोडक्ट्स लावतो याने असं नाही होणार की आपल्याला लगेचच फरक दिसेल. म्हणजे तुम्ही सुरुवात केली आणि लगेचच आठ दिवसात तुम्ही फरक एक्सपेक्ट करत असाल तर असं अजिबात होत नाही. काही वेळ जाऊ द्यावा लागतो. तुमचे डार्क स्पॉट्स कसे आहेत यावर डिपेंड करतं की ते केव्हा जातील. काहींना तीन महिने लागतात, काहींना सहा महिने लागतात, तर काहींना एक वर्षसुद्धा लागतो. जसं मी म्हणाले, टाईप असतात इपिडर्मल आणि डर्मल. जर तुमच्या त्वचेच्या वरच्याच भागात काही डार्क स्पॉट्स असतील तर ते लवकर नाहीसे होतील, पण जर ते आतमधले असतील तर काही वेळ लागू शकतो. आणि काहींचं वांग हे इतकं डीपर असतं की त्यासाठी हे प्रोडक्टसुद्धा काही करू शकत नाही किंवा यांचा फारसा फायदा होऊ शकत नाही. मग त्यांना जर लवकरात लवकर फायदा हवा असेल तर त्यांनी सरळ डॉक्टरला दाखवायचं. तुमचा जवळचा जो कोणी चांगला डर्मॅटोलॉजिस्ट असेल त्याच्याकडे जा आणि दाखवा, यामुळे तुमचा प्रॉब्लेम लवकरसुद्धा सॉल्व्ह होईल. त्यानंतर लेझर ट्रीटमेंट असतात, केमिकल पील्स असतात, यामुळे सुद्धा लवकरात लवकर तुम्ही तुमचा हायपर पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. आता आपण बघूया की आपण स्वतःहून आपलं हायपर पिगमेंटेशन कसं दूर करू शकतो. सगळ्यात पहिले तर आपल्याला हायपर पिगमेंटेशन नसेल तर ते न होण्यासाठी सुद्धा आपण काळजी घ्यायची, आपण प्रॉपर स्किन केअर फॉलो करायचं. आणि यासोबतच अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे एक्सफोलिएशन. आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करणं. एक्सफोलिएट म्हणजे काय, तर आपल्या त्वचेला घासणं. वीकमधून एकदा हे गरजेचंच आहे, जरी तुम्ही प्रॉपर स्किन केअर फॉलो करताय तरी सुद्धा. कारण जेव्हा आपण आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करतो तेव्हा आपण जे प्रोडक्ट्स त्याला लावतो, जे काही सिरम असेल, टोनर असेल, त्या गोष्टी त्या त्वचेमध्ये छान प्रकारे पेनिट्रेट होतात आणि आपल्याला जास्त बेनिफिट मिळतो. आणि एक्सफोलिएशनमुळे जी काही वरची लेअर असते, जे डार्क स्पॉट्स असतात, जे जे हायपर पिगमेंटेशन असतं ते हळूहळू हळूहळू नाहीसं होतं. म्हणूनच तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या स्किन टाईपनुसार आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करा, स्क्रब करा, पण फक्त एकदा किंवा दोनदा बास. कारण पुन्हा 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 जर आपण आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करत गेलो तर आपली त्वचा जास्त डॅमेज होते. आता बघूया होम रेमेडीज. आपण घरच्या घरी घरगुती असे काय उपाय करू शकतो ज्यामुळे आपला वांग नाहीसा होईल. बघा, होम रेमेडीज ज्या असतात ना त्या काम करतात, त्या शंभर टक्के काम करतात, पण त्यांना रिझल्ट्स दाखवायला थोडासा वेळ लागतो. म्हणून घरगुती उपाय करताना आपल्यामध्ये थोडेसे पेशन्स असले पाहिजे. चला आपण दोन तीन होम रेमेडीज बघूया ज्या आपल्याला हायपर पिगमेंटेशनसाठी कमालीची मदत करतील. काय करायचं, तांदळाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा मध मिसळायचं. जर तुमच्या घरात ओट्स असतील तर ओट्सना बारीक करून त्यात थोडं टाकायचं आणि त्याला मिक्स करून जी पेस्ट बनेल ती वीस ते तीस मिनिटासाठी आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायची.
वीस ते पंचवीस मिनिटांनंतर पाण्याने स्वच्छ चेहरा धुवायचा आणि चेहरा धुण्याआधी सुद्धा तुम्ही जे काही अप्लाय केलंय त्याला तुम्ही व्यवस्थितपणे हळूवारपणे तुमच्या चेहऱ्याला मसाज करून त्याला काढायचं. त्यानंतर कोणतंही माइल्ड मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. त्यानंतर पपई. बघा, पपईमध्ये एक्सफोलिएटिंग प्रॉपर्टीज असतात आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज सुद्धा असतात, जे आपल्या त्वचेच्या डेड स्किन सेल्सला काढून टाकण्यासाठी मदत करतात, जे आपल्या त्वचेचं पिगमेंटेशन दूर करतात. म्हणून जेव्हा ही पपई घरात येईल सगळ्यात आधी तर ती पपई खा, कारण ती खाऊन आपल्याला जास्त बेनिफिट देते. त्यानंतर त्यातली थोडीशी पपई घ्या, ती तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करा. अप्लाय करून थोडा वेळ मसाज करा, तिला दहा मिनिट राहू द्या आणि स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून टाका. म्हणून जिथे आपल्याला पिगमेंटेशन झालंय त्यासाठी त्याचा फायदा होतो. काय करायचं, दुसऱ्या दिवशी समजा तुम्ही फ्री आहात तर त्याच्या आदल्या रात्री मसूर ही पाण्यात भिजत घालायची. सकाळी उठल्यानंतर तिला वाटायचं, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, थोडंसं मध आणि थोडी हळद सुद्धा त्यात टाकायची आणि ती पेस्ट आंघोळीच्या आधी आपल्या चेहऱ्यावर लावायची. तुम्ही मानेवर, हातांवर सुद्धा लावू शकता. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्या, याने सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. तर अशा काही होम रेमेडीज तुम्ही ट्राय करू शकता. बऱ्याचशा होम रेमेडीज आपण बघतो, याने तुम्हाला हळूहळू हळूहळू कालांतराने नक्की फायदा होईल आणि तुम्हाला एक महिन्यानंतर कमालीचा रिझल्ट बघायला मिळेल. आणि अजून एक गोष्ट सांगते, या ज्या होम रेमेडीज असतात यावर बरेचसे व्हिडिओज आपल्याला बघायला मिळतात. कुणी सांगतं कोलगेट लावा, लिंबू लावा, तर या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या डायरेक्ट आपल्या चेहऱ्यावर अजिबात अप्लाय करायच्या नाही, कारण लेमन हा ॲसिडिक असतो आणि तो आपल्या चेहऱ्याच्या पीएच लेवलला डिस्टर्ब करू शकतो. त्यातल्या त्यात जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर मग बास, वाट लागते त्वचेची. म्हणून कुणीही काहीही सांगताय म्हणून कोणताही व्हिडिओ बघून लगेचच तसंच्या तसं आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायचं नाही. बघा, तर या सगळ्या गोष्टींनी तुमचं हायपर पिगमेंटेशन नक्की दूर होईल. तुम्हाला कशा प्रकारचं हायपर पिगमेंटेशन आहे हे ओळखा आणि त्या पद्धतीने स्वतःला ट्रीटमेंट द्या. जर डॉक्टरकडे जाण्याची खरंच गरज असेल तर एकदा जाऊन या आणि मग त्यानंतर स्वतःच्या त्वचेची काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर हायपर पिगमेंटेशन होणार नाही. आणि जर तुम्हाला हायपर पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम नाहीये तरी सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तर तुम्ही खूप हुशार आहात. स्वतःच्या त्वचेची अशीच काळजी घेत राहा. एक सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे खातो ना त्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण बाहेरून छान राहण्यासाठी आपल्याला आतून सुद्धा स्वतःला छान ठेवणं गरजेचं असतं. मग त्यासाठी भरपूर पाणी प्या. हायपर पिगमेंटेशनसाठी ज्या पदार्थांमध्ये अँटीऑक्सिडंट असतात असे पदार्थ तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. अशा भाज्या, अशी फळं किंवा तुम्ही वरून सप्लिमेंट्ससुद्धा घेऊ शकता. व्हायटमिन सी असलेली फळं जसं लिंबू, टमाटा, अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थ गाजर, काकडी, पालक, सिमला मिर्च, ब्रोकली, टोमॅटो, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, लिंबू अशा प्रकारच्या हेल्दी गोष्टी तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा.